नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. एक फकीर आपल्या स्वानंदात मदमस्त होत स्वामी महाराजांचे नाम घेत एका गावातून दुसऱ्या गावी जात होता. पावसाचे दिवस असल्याने वातावरण प्रसन्न आणि थंडगार होते. फकीर गाणी गात एका मिठाईवाल्याच्या दुकानासमोरून जात होता. त्यावेळेस दुकानातून गरमागरम जिलबी आणि खमंग सामोसेचा वास येत होता. फकीराला भूक लागली. तो क्षणभर तिथे घुटमळला, पण जास्त वेळ थांबला नाही. मिठाईवाल्यानी ही बाब हेरली आणि पाठमोया फकीराला बोलावून एक प्लेट जिलेबी आणि एक प्लेट समोसा खाऊ घातला. तृप्तीचा ढेकर आणि पोटभर आशीर्वाद देऊन फकीर पुन्हा आनंदात स्वामी नाम जपत पुढे निघाला. रसनातृप्ती केल्याबद्दल त्याने मनोमन देवाचे आणि मिठाईवाल्याचे पुन्हा आभार मानले. आनंदाच्या भरात त्याने रस्त्याच्या मध्ये साचलेल्या डबक्यात लहान मुलांसारखी उडी मारली. त्याला गंमत वाटली, पण पुढच्याच क्षणी एका माणसाने त्याची चांडी आवळली आणि म्हणाला, काही अक्कल आहे का? तू उडवलेल्या चिखलामुळे माझ्या बायकोची नवी कोरी साडी खराब झाली. असे म्हणत त्याने फकीराच्या सणकन मुस्कटात लगावली. काही क्षणांपूर्वी आनंदात असलेला फकीर डबडबलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे बघत म्हणाला, स्वामी, तुझी लीला न्यारी. कधी गरमागरम जिलबी समोसे खाऊ घालतोस, तर कधी सणसणीत चपराक. चिखलाने माखलेला फकीर स्वतःवर हसत हसत उठला. त्याला मारून पुढे गेलेला बाईकस्वार काही अंतरावर बाईकवरून घसरून पडला. डोके दगडावर आपटले, रक्त येऊ लागले, लोक गोळा झाले. त्याची बायको उठून उभी राहिली आणि नव्याला सावरू लागली. जमा झालेल्या गर्दीला म्हणाली, त्या फकीराने शाप दिला म्हणून हा अपघात घडला असणार. लोकांना हातसफाईला निमित्त मिळाले. गर्दी फकीराच्या दिशेने धावली. ती त्याला मारणार, तेवढ्यात फकीर लोकांना उद्देशून म्हणाला, मला जरूर मारा, पण माझा अपराध काय ते तरी आधी सांगा. गर्दीने दूर बोट दाखवत त्या दाम्पत्याला शाप दिल्याचे म्हटले. त्यावर हसून फकीर म्हणाला, माझ्या शापाने काय होणारे? हा तर स्वामींचा हिशोब होता, त्याने तो पूर्ण केला. त्या माणसाला त्याच्या प्रिय बायकोला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याने मला मारले. तसे स्वामींनी त्याच्या प्रियजनाला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याला शिक्षा दिली. हिशोब पूर्ण झाला.
म्हणून स्वामी भक्तांनो, कर्म करताना कायम भान ठेवा. स्वामी महाराज सगळ्या कर्मांचा हिशोब ठेवतात आणि गुणदोष, सत्कर्म, कुकर्म या सगळ्यांचा हिशोब व्याजासकट परत करतात. म्हणून कोणालाही विनाकारण त्रास देऊ नका आणि बोलूही नका. काय माहीत पुढे आपल्यासाठी काय लिहिले आहे. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.